Lokpravah news, प्रतिबिंब जनसामान्यांचे. सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक.
भुरकवडी येथील जवानाचे अपघाती निधन, शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. याबाबत वृत्त असे, गुजरात येथे एकोणसाठ मराठा बटालियन भुज येथे फौजमध्ये कार्यरत असणारे व खटाव तालुक्यातील भुरकवडी गावचे सुपुत्र गणेश प्रल्हाद कदम वय बत्तीस यांचे अपघाती निधन झाले. त्यांच्या पश्चात आई वडील, चुलता चुलती, पत्नी, एक पाच वर्षाचा मुलगा, दोन चुलत बंधू, तीन विवाहित बहिणी असा परिवार आहे. ते तीन दिवसापूर्वी एक महिन्याच्या रजेवर आले होते. ते कामानिमित्त खटावला गेले असता परत माघारी घरी येताना त्यांच्या स्कूटीचा अपघात होऊन निधन झाले. त्यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात मानवंदना देऊन राष्ट्रगीत म्हणून बी एस एफच्या जवानांनी फायरिंगची सलामी देऊन अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल माने व सहकाऱ्यांनी पुष्पचक्र अर्पण केले. तसेच सातारा जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष प्रदीप विधाते, माजी प स सदस्य डॉक्टर विवेक देशमुख, मनोज देशमुख, मुकुटराव पवार, दिलीप जाधव, नायब तहसीलदार महेश गायकवाड, ग्रामसेवक दादा गावडे, तलाठी आदीसह सर्व संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला व तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
ए, हे पुढच्याने खाली बसा की, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, त्याला काय होतंय, खाली बस.
कंधे साथ Good ready five down up five down up five down खाली का बगल साथ भारत माता की जय, भारत माता की जय.